अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. सद्गुरु चरणांना नतमस्तक होऊन आपण या निरूपणास सुरुवात करूया. बघा, आता सर्वात हिंदू धर्मातील सर्वात आवडता सण म्हणजे दसरा आहे ना. आणि ह्या दसऱ्याच्या दिवशी आपल्या जीवनामध्ये आहे ना एक अद्भुत चमत्कार घडणार आहे. हा दसरा आहे ना मनुष्याच्या जीवनासाठी सुख घेऊन आलेला आहे. ज्यांच्या जीवनामध्ये उपासना सुद्धा घडते, ते कर्मामध्ये सुद्धा आहेत, तरी सुद्धा त्यांच्या जीवनामध्ये सुख राहत नसेल, तरी सुद्धा त्यांच्या जीवनामध्ये नकारात्मक ऊर्जा निर्माण झालेली असेल, तर त्यांनी आहे ना या दसऱ्याच्या दिवशी हा उपाय करायचा आहे. आणि हा उपाय म्हणजे ज्यांच्या जीवनामध्ये सुख जरी असेल ना त्यांनी केला तरी होईल, कारण या दिवशी हा जर उपाय तुम्ही केला ना तर तुमच्या जीवनामध्ये अक्षय सुख प्राप्त होत असतं. म्हणजे तुमच्या सुखाची तीव्रता आहे ना ती भरपूर प्रमाणामध्ये वाढत असते. या दिवशी आहे ना आता दसरा का साजरा केला जातो हे सर्वांना माहीत आहे. भरपूर निरूपणामधून आपण कीर्तनांमधून प्रवचनांमधून सगळीकडे आपण ऐकत असतो की अहंकारावर मनुष्याने विजय मिळवला ना की मनुष्याच्या जीवनाची साडेसाती संपून जाते, मनुष्याच्या जीवनामध्ये चांगले दिवस येऊ लागतात. पण हे सर्व ठीक आहे, आपण ऐकलं सुद्धा, या कानाने काही ऐकतात दुसऱ्या कानानं सोडून सुद्धा देतात, पण आपल्या जीवनामध्ये सुख निर्माण होत नाही. पण हे सुख नक्की अडकलं कुठं? तर काही गोष्टी आहेत ना, वास्तुशास्त्रामध्ये काही गोष्टी सांगितलेल्या आहेत, शास्त्रामध्ये अशा काही गोष्टी सांगितलेल्या आहेत की त्या मनुष्याने जर त्या दिवशी केल्या ना तर तुमच्या जीवनामध्ये अक्षय सुख निर्माण होत असतं. म्हणजे काही माणसं आपण बघत असतो, आपल्या बाबतीत सुद्धा असं कधी कधी घडतं की भरपूर उपासना करतो, भगवंताच्या नामस्मरणामध्ये आहे, सर्व काही प्रयत्न जरी करतो ना तरीसुद्धा जीवनामध्ये सुख राहत नाही, निरंतर दुःखांचा सामना करावा लागतो. मग यावर काही उपाय आहेत ना, योग्य दिवशी योग्य तारखेला यावर काही उपाय सांगितलेले आहेत. आणि हे उपाय आहेत ना ते आपण जर केले ना तर आपल्या जीवनामध्ये अक्षय सुख निर्माण होणार आहे. आता अक्षय सुख म्हणजे काय बरं? म्हणजे निरंतर टिकणारं सुख. बघा, जेव्हा मनुष्य वाईट मार्गाचा वाईट मार्गाचा प्रारंभ करतो, वाईट मार्गाने धनसंपत्ती कमावतो, तेव्हा त्याला मिळणारं सुख आहे ना ते अक्षय सुख नसतं, ते क्वचित येतं आणि लगेच निघून जातं. आम्हाला हे सुख हवं आहे का? अजिबात नाही. आम भगवंताला आपण विनवणी केली पाहिजे, भगवंताला प्रार्थना केली पाहिजे की हे भगवंता, मला जे सुख देशील ना ते अक्षय सुख दे, म्हणजे माझ्या जीवनामध्ये निरंतर टिकेल. त्या सुखामुळं माझा संसार सुखाचा होईल. बघा, प्रत्येक संसारामध्ये ही पती पत्नीची दोन गाडीची चाकं आहेत. एक जरी पंक्चर झालं ना, एक चाकामध्ये जरी हवा नसेल तरी सुद्धा गाडी चालत नाही, ढकलायलाच लागते ना. तसं आपल्या जीवनाचं सुद्धा आहे. हे जीवन आपण ढकलत ढकलत पुढे चाललेलो आहोत. आपण कधी भगवान शिवांचा तुम्ही अवतार पाहिलेला आहे का? की बघा, अर्धा पार्वती अर्धा शिव, म्हणजे अर्धा पुरुष आणि अर्धी स्त्री, म्हणजे दोघांनी मिळून जो अवतार त्यांनी तयार केला होता ना, तो अवतार घेतलेला होता. तो अवतार आहे ना, तो अवतार मनुष्याच्या जीवनामध्ये सुख समृद्धी निर्माण करतो. आणि आताच्या कलियुगामध्ये तो अवतार कोण आहे बरं? तो अवतार म्हणजे किन्नर समाज आहे. बघा, जिकडे तिकडे आपल्याला पाहायला मिळतातच ना. पण या दसऱ्याच्या दिवशी ज्याप्रमाणे आपण या मनाची शुद्धी करण्यासाठी कर्मांना महत्त्व देतो ना, आपल्या जीवनामधून लोभ, अहंकार, मस्तर या सर्व गोष्टी काढून टाकल्या पाहिजेत. त्याप्रमाणे आहे ना, काही गोष्टीसुद्धा, काही गोष्टींचे उपायसुद्धा आपल्याला करायचे आहेत. आणि या गोष्टींचे जर उपाय तुम्ही योग्य वेळी केलं, बघा जेव्हा आता एक वर्ष जाईल ना, तीनशे पासष्ट दिवस जातील, तेव्हा हा दसरा येणार आहे. ज्याप्रमाणे भगवान श्रीरामानं बघा त्या लंकापती रावणची पूर्ण नासधूस केली ना, पूर्ण नायनाट केला, त्या अहंकाराला जाळून टाकलं. तसंच आपल्या जीवनामध्ये आहे ना, प्रत्येक घरामध्ये हा अहंकार लपलेला आहे आणि या अहंकाराला आपल्याला काढायचं आहे. आणि जेव्हा बघा हा उपाय आहे ना, तो उपाय कोणाला मार्गी लागणार आहे बरं? ज्याच्या जीवनामध्ये कर्मश्रेष्ठ आहेत, ज्याच्या जीवनामध्ये चांगलं धन कमवलेलं आहे. चांगलं धन म्हणजे काय? म्हणजे वाईट मार्गामध्ये धन नाही, तर ते चांगल्या शुद्ध विचारांचं धन आहे. त्या धनाने सु त्याचा संसार सुखाचा होतो. ते धन जर तुमच्या जीवनामध्ये असेल ना, तर त्या मनुष्याला हा उपाय मार्गी लागणार आहे. म्हणजे दुसऱ्याच्या जीवनामध्ये वाईट करून जर तुम्ही धन कमवत असाल तर हा उपायाचा गुणधर्म आहे ना, तिथेच नाहीसा होऊन जातो. म्हणून हा उपाय आहे ना, सर्वांनी व्यवस्थित लक्षात ठेवावा.
या दिवशी बघा, ज्या दिवशी दसरा आहे ना, आता एक दिवसावर दसरा आलेला आहे आणि या दसऱ्याच्या दिवशी आपण सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे. ब्रह्ममुहूर्तावर उठून बघा, आता तुम्ही या तीनशे पासष्ट दिवसामध्ये ब्रह्ममुहूर्तावर उठला नसाल तरीसुद्धा जाऊ द्या, पण ह्या दसऱ्याच्या दिवशीचा हा उपाय आहे ना, तो प्रत्येकानं करायचा आहे. बघा, तुम्ही एकदा करून बघा, तुम्हाला तीनशे पासष्ट दिवस एवढे सुखाचे आणि समृद्धीचे जातील ना, धनासंबंधीचे जे काही प्रॉब्लेम आहेत ना ते सर्व काही मिटवून जातील. बघा, या दिवशी करायचं काय आहे, ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे. ब्रह्ममुहूर्तावर उठून आंघोळ करून उपासनेला बसायचं आहे. उपासना झाल्यानंतर उपासना झाल्यानंतर तेव्हाच जेव्हा उपासना होईल ना, तेव्हा उपासना झाल्यानंतर आपल्या घरामध्ये पोळी बनवायची आहे. पोळी म्हणजे भाकर असेल तरी चालेल, आणि त्या भाकरीवर गूळ आणि तूप टाकायचं आहे आणि ते गाईला खाऊ घालायचं आहे. जेव्हा हे तुम्ही कराल ना, तेव्हा दत्तगुरूंच्या नामस्मरणामध्ये राहा. हे झाल्यानंतर बघा, तुम्हाला जर कामावर जायचं असेल तर कामावर सुद्धा जाऊ शकता, पण जाता वेळी जेव्हा तुम्ही कामावर जाल ना, जेव्हा तुम्ही तुमच्या धंद्यावर जाल, तेव्हा तुमच्या जीवनामध्ये किन्नर आहे ना, तुम्हाला कुठे ना कुठे दिसत असतात. जेव्हा तुम्ही जाल ना, तेव्हा किन्नरांना अकरा रुपये नाहीतर एकशे एक रुपया नाहीतर एकावन्न रुपया द्या. म्हणजे ज्या अर्थी तुम्ही त्यांना हे द्याल ना, त्या अर्थी त्यांच्याकडून तुम्हाला एक नाणं घ्यायचं आहे. ते एक रुपयाचं असू शकतं, दोन रुपयाचं असू शकतं किंवा पाच रुपयाचं सुद्धा असू शकतं. जेव्हा हे तुम्ही नाणं घ्याल ना, बघा आठवण ठेवा की दिवसाची सुरुवात तुम्हाला ब्रह्ममुहूर्तापासून करायची आहे. आणि हा एवढा चमत्कारिक दिवस आहे की ज्यावेळी किन्नर स श्रीराम चौदा वर्षे वनवासाला निघालेले होते ना, तेव्हा किन्नर समाज त्या दिवसापासून चौदा वर्ष तिथे थांबला होता. आणि जेव्हा श्रीरामांच्या त्या मार्गदर्शनाची वाट पाहत होता, जेव्हा श्रीरामांनी विचारलं होतं ना की तुम्ही इथे का थांबला आहात, तेव्हा किन्नर समाजानं त्यांना सांगितलं की ज्यावेळी तुम्ही वनवासाला निघाले होते त्यावेळी तुम्ही सर्व स्त्री पुरुषांना सांगितलं की तुम्ही आपापल्या घरी जावा, पण आम्हाला तुम्ही आदेश दिला नाही. तुमच्या आदेशासाठी आम्ही इथे चौदा वर्ष थांबलेलो आहोत. तेव्हा श्रीरामानं आहे ना, तेव्हा ते श्रा श्रीरामानं त्यांना आशीर्वाद दिलेला होता आणि तो आशीर्वाद एवढा मोठा होता की तो आशीर्वाद आहे ना, जर त्यांचा स्पर्श जरी मनुष्याला झाला ना तरी सुद्धा श्रीरामांचा आशीर्वाद आहे असं म्हटलं जातं. म्हणून ज्यावेळी जेव्हा आपण त्या किन्नर समाजाला, किन्नर त्या त्या किन्नराला जर आपण अकरा रुपये दिले म्हणजे आपल्याकडे जेवढं धन आहे ना त्यानुसार ते द्यावं. एक्कावन्न रुपये दिले, एकशे एक रुपया दिला की बघा ते लगेच आपल्या डोक्यावर हात ठेवतात. तेव्हा त्यांच्याकडे एक रुपया मागायचा आहे. आणि जेव्हा हा एक रुपया तुम्ही मागाल ना तेव्हा हा एक रुपया तुमच्या पॉकेटामध्ये ठेवू शकता किंवा लॅमिनेशन करून तुमच्या तिजोरीमध्ये ठेवू शकता. हा एक रुपया आहे ना जोपर्यंत तुम्ही काढायचा नाही तोपर्यंत दुसरा दसरा येत नाही. आणि जेव्हा हा एक रुपया आहे, जेव्हा एक वर्षानंतर दुसरा दसरा येईल ना तेव्हा त्या दसऱ्याच्या दिवशी परत एक किन्नर समाज बघून किन्नर समाजाला बघा तो एक रुपयाने आपल्याकडचे दहा रुपये असे अकरा रुपये त्याला द्यायचे आहेत. जेव्हा तुम्ही दरवर्षी हे सतत करत राहाल ना, तुमच्या धनासंबंधीचे प्रॉब्लेम आहेत ना ते सर्व मिटून जातील. हे शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे आणि ही शास्त्राची माहिती कधीच खोटी होत नाही. म्हणून आपापल्या परीनं आहे ना, आपापल्या परीनं उपाय करा. या उपायानं तुमच्या जीवनामधले बरेच प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील. आणि हे प्रॉब्लेम आहेत ना, आपल्या जीवनामध्ये प्रॉब्लेम कमी आहेत का बरं? प्रत्येक मनुष्य त्रासलेला आहे, प्रत्येक मनुष्य दुःखी आहे. पण हे काही मार्मिक उपाय आहेत ना, जर आपल्या आयुष्यामध्ये आपण केले तर आपल्या जीवनामध्ये धनासंबंधीचे प्रॉब्लेम आहेत ना त्यामधून आपल्याला मुक्ती मिळणार आहे. धन आपल्या जीवनामध्ये निर्माण होईल, ते कधीच कमी होणार नाही. आणि या दसऱ्याच्या दिवशीची एक गोष्ट लक्षात ठेवा, जेव्हा आपण ब्रह्ममुहूर्तावर उठू ना त्या त्या वेळेपासून तर रात्री बारा वाजेपर्यंत आपल्या या वैखरीमध्ये एकही अपशब्द निघता कामा नये. कारण आपण पत्नीशी भांडू नका, पत्नीने सुद्धा आपल्या पतीची इज्जत केली पाहिजे. आपल्या मुलांना वाईट साईट बोलू नका. म्हणजे हा पूर्ण दिवस आहे ना, पूर्ण दिवस आपल्याला चांगल्या गोष्टींनी निर्माण करायचा आहे. आपल्या जीवनामध्ये सत्कर्म झाले ना तर आपलं जीवनसुद्धा समृद्ध होईल. तुम्हाला जेवढं कोणाला दान करता येईल ना तेवढं या दिवशी दान करायचं आहे. म्हणजे जर प्राणी असतील, कुत्रा असेल, कुत्र्याला सुद्धा तुम्ही भाकर खायला देऊ शकता. म्हणजे अशा पद्धतीनं आहे ना हा पूर्ण दिवस दान कर्मासाठी वापरायचा आहे. बघा हा दिवस आहे ना दुसरा वर्ष यो येईपर्यंत तुमचं जीवन पूर्ण बदलून गेलेलं असेल. आणि ही दत्तगुरूंची कृपा आहे ना, श्रीराम प्रभूंची कृपा आहे, ती आपल्या जीवनामध्ये निरंतर टिकणारी आहे. म्हणून हा ह्या गोष्टीचा तुम्ही लाभ घ्या, तुमच्या जीवनामध्ये साडेसाती कायमची बंद होऊन जाईल. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.